नमस्कार मित्रांनो, मी निलेश आणि तुम्ही पाहताय आपलं यूट्यूब चॅनल kujbuj ani gappa. तर मित्रांनो, आज सकाळी सकाळीच उठून माझ्या आजीला एक व्हॉट्सॲपवर मेसेज केला मी की आज मुंबई अंडरवर्ल्ड संबंधी आणखीन एक स्टोरी मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करतो आहे. तर आजीचा रिप्लाय आला की don't disturb me, I am watching Fast and Furious part 9. त्यामुळे तिला काही डिस्टर्ब केलं नाही मी. पण आज मुंबई अंडरवर्ल्डच्या आज एका अशा डॉनची कहाणी आपण ऐकणार आहोत की जेव्हा केव्हा मुंबई अंडरवर्ल्डचा हिशोब केला जाईल ना की कुणाची बुद्धी जास्त होती, कुणामध्ये डेअरिंग जास्त होती, तेव्हा या डॉनचं नाव सगळ्यात अग्रेसर असेल. असा हा डॉन ज्याला त्याच्या काही वैशिष्ट्यांमुळं, त्याच्या ताकदीमुळे, त्याच्या बुद्धिचातुर्यामुळे कधीकाळी मुंबई अंडरवर्ल्डमध्ये रावण या टोपण नावाने ओळखलेले जायचं. रावण असं टोपण नाव धारण केलेलं आहे या डॉनचं खरं नाव आहे अमर नाईक. अमर नाईक हा परिस्थितीने डॉन झालेला आहे. म्हणजे आज संपूर्ण पाहणार आहोत त्याची गुन्हेगारी विश्वात सुरुवात कशी झाली, पुढे त्याचा दबदबा कसा निर्माण झाला आणि शेवटी त्याचा रास कसा झाला. खूप मोठी कहाणी आहे ही, शक्य तेवढ्या छोट्या ह्याच्यात सांगायचा प्रयत्न करेल. तर साधारण 1980च्या काळात तिथे भाजी मंडई जवळपास नव्हती, म्हणजे हळूहळू मुंबई आकार घेत होती, नवी मुंबई हळूहळू डेव्हलप होत होती. वाशीची जी आता बाजार समिती आहे ती देखील त्यावेळेस तिथे नव्हती आणि संपूर्ण शहराला भाजी पुरवठा जो आहे तो भायखळा आणि दादर या ठिकाणाहूनच केला जायचा. तर परळ आणि दादरच्या अवतीभोवतीचे जे काही गुंड आहेत मुंबई अंडरवर्ल्डशी संबंधित, त्या गुंडांचं लक्ष ह्या भाजी मार्केटवर गेलं. कारण त्या काळी देखील तिकडं करोडोंचा व्यवसाय आहे, करोडोंची उलाढाल व्हायची त्या भाजी मार्केटमध्ये, कारण संपूर्ण शहराला भाजी पुरवठा हा फक्त तिथूनच व्हायचा. त्यामुळे यांनी असा विचार केला की हे जे भाजीवाले आहेत किंवा छोटे छोटे दुकानदार आहेत, ह्यांना जर आपण थोडंफार दमबाजी केली, धाकधपटशहा दाखवला, तर ह्यांच्याकडून आपल्याला चांगल्या प्रमाणात पैसे मिळू शकतील. म्हणून ह्या गुंडांनी काय केलं, तिथे जो भाजी मार्केट होतं तिथे जाऊन गणेशोत्सवाची वर्गणी, नंतर होळीसाठी वर्गणी, मग दहीहंडीसाठी वर्गणी, नवरात्र आली द्या वर्गणी, हे असं सगळं सुरुवात केलं यांनी. बरं, भाजीवाले त्यांना गपचूप वर्गणी काढून द्यायचे. नंतर नंतर असं झालं, ह्या गुंडांना त्या पैशांची चटक लागली. त्यांनी बघितलं भरपूर प्रमाणात पैसा आहे, चांगला पैसा आपल्याला इथून मिळू शकेल. मग त्यांनी काय केलं की ते सणसूद आता राहिले बाजूला, आता ते त्यांच्याकडून म्हणजे भाजीवाल्यांकडून हप्ते घेऊ लागले. खंडणी म्हणतो आपण तसे हप्ते.
हप्ते घेता घेता ह्यांची एवढी प्रचंड दहशत वाढली ना ह्या गुंडांची त्या भाजी मार्केटमध्ये की त्यांना विरोध करणारच कोणी नाही तिथे. म्हणजे जर कुठल्या भाजीवाल्याने विरोध केला तर त्याला भुकलून काढायचं, त्याला मारहाण करायची, त्याला त्रास द्यायचा, असे धंदे यांनी सुरू केले. त्यामुळे त्यांना विरोध करणार, प्रतिकार करणारच कोण नाही तिथे. बरं, भाजीवाल्यांनी 2-3 वेळा प्रयत्न करून बघितला की आम्ही हप्ते देणार नाही वगैरे, पण हे त्यांना मग त्रास द्यायचे, गुंड मारायचे वगैरे. त्यामुळं मग भाजीवाले पण आपले गपचूप आले हप्ता मागायला की पैसे काढून द्यायचे, इच्छा नसेल तरी मनाविरुद्ध का होईना पण पैसे गपचूप द्यायचे त्यांना. बरं, ह्याच भाजी मंडईमध्ये मारुती नाईक यांचं एक भाजीचं दुकान होतं. मारुती नाईकांचा मोठा मुलगा म्हणजे अजित नाईक हा दुकान सांभाळायचा आणि त्यांचा 2 नंबरचा मुलगा म्हणजे अमर नाईक. अमर नाईकला त्यावेळेस काही जॉब वगैरे नव्हता, तो बेकार होता, कामधंदा काही त्यावेळेस नव्हता त्याकडे. मग वडिलांनी अमर नाईकला सांगितलं की तू असं बेकारीत फिरण्यापेक्षा तू आपल्या भाजी मंडईत जे दुकान आहे त्या दुकानावर जाऊन तू अजितला मदत करत जा, दुकानात जाऊन तू बस, दुकान तुम्ही दोघं सांभाळा. मग अमर नाईक ठीक आहे म्हटलं आणि तो भाजी मंडईत दाखल झाला दुकान सांभाळण्यासाठी, अजितला मदत करण्यासाठी. तो तिथं गेला तर अमर नाईककडं बुद्धी होती, त्याचं गणित चांगलं होतं, त्यामुळं मग दुकानाचं जे आर्थिक व्यवहार आहेत, हिशोब वगैरे ठेवण्याचे, हे सगळे अमर नाईककडे आले. अमर नाईक पण दिवसभराचा जो काय गल्ला असेल त्याचा सगळा हिशोब करायचा, व्यवस्थित सगळं बघायचा. आणि एक गोष्ट त्याच्या लक्षात आली त्या हिशोब करता करता त्याच्या दरम्यान की आपण एवढा पैसा कमवतोय, भरपूर प्रमाणात आपण कष्ट करतोय, पैसे आपल्याकडं भरपूर येत आहेत, परंतु महिन्याच्या शेवटी जी शिल्लक राहायला पाहिजे ती शिल्लक राहत नाही, त्यात तफावत आहे म्हणजे फार मोठी. तर त्याला कळालं नाही हे नेमकं असं का होतं आहे. बरं, त्याचा मोठा भाऊ जो होता अजित नाईक, तो पण एकदम शांत पोरगा, म्हणजे आदर्श पोरगा. तो काय असा जुगार खेळत असेल, व्यसन करत असेल असं काय नव्हतं. आणि त्याची गॅरंटी अमर नाईकला होती की आपला भाऊ काय असा वायफट पैसा कुठं घालवणार नाही, तर पण मग हा पैसा जातो कुठं, त्याला प्रश्न पडला. म्हणून मग त्याने एक दिवस अजित नाईकला विचारलं की यार आपण एवढे कष्ट करतोय, एवढा पैसा कमवतोय, महिन्याच्या शेवटी जी शिल्लक राहायला पाहिजे ती आपली शिल्लक व्यवस्थित राहत नाही, पैसे नेमके आपले जातात कुठं. तर अजित नाईकने त्याला काय सांगितलं नाही त्यावेळेस, पण अमर नाईकला ते काय होतंय नेमकं पैशांचं हे त्याला जाणूनच घ्यायचं होतं. म्हणून तो सारखा त्याला विचारायला लागला की नेमकं काय आपल्याकडं आपला खर्च एवढा कसा होतो. तर मग अजित नाईकने त्याला एकदा सांगितलं की काय की आपल्याकडे या काही टोळ्या आहेत जे भाजी मार्केटमध्ये फिरून लोकांकडून, भाजीवाल्यांकडून हप्ते वसुली करतात आणि आपल्याला त्यांना हप्ता द्यावा लागतो आहे, त्यामुळं आपला हा मेळ बसत नाही, आपल्याकडे शिल्लक जास्त राहत नाही.
अमर नाईकला हे ऐकून खूप राग आला. म्हणजे त्याला असं वाटलं कष्ट आम्ही करणार, गोरगरीब भाजीवाले, आम्ही सगळा व्यवसाय करणार, आम्ही रात्रंदिवस कष्ट करणार आणि आयते आमचे जे पैसे आहेत ते तुम्ही लोक हप्त्यापोटी आमच्याकडून घेऊन जाणार, हप्ता वसुली आमच्याकडून करणार तुम्ही गोरगरिबाकडून. तर त्याला असं वाटलं की नाही, हे असं नाही झालं नाही पाहिजे, आपण याचा प्रतिकार केला पाहिजे, आपण याला थांबवलंच पाहिजे, हे काही चालणार नाही, आपण हप्ते द्यायचे नाही, असं तो बोलला अजितला. अजितचं म्हणणं असायचं की नाही, ह्या गुंडांशी काय वादविवाद करण्यात अर्थ नाही आहे, आपण थोडंफार आनंदात राहण्यासाठी जर यांना थोडेफार पैसे द्यावे लागत असतील आपल्याला तर काय हरकत नाही, देत जाऊ आपण, पण ह्याच्यावर काय वादविवाद यांच्याशी करायची गरज नाही. अमर नाईक जेव्हा दुकानात असेल आणि ही गुंड आले तर अमर नाईक त्यांना हप्ता द्यायला नकार द्यायचा. 2-4 वेळा त्या गुंडांची आणि अमर नाईकची चकमक झाली होती आणि शिवीगाळ, मारामाऱ्या हे असं किरकोळ किरकोळ झालं होतं. अजितमध्ये पडायचा, गुंडांच्या हातापाया जोडून त्यांना पाठवून द्यायचा, पैसे द्यायचा त्यांना, ते द्यावंच लागायचे, ते घेतल्याशिवाय जात नसतात ते. तर मग हे सगळं असं चाललं होतं. पण अमरला ह्या लोकांचा राग यायचा की त्याला हे पैसे द्यायचेच नव्हते त्यांना. हप्त्यापोटी भाजी मंडईमधून गुंडांना जो हप्ता जातोय तो बंदच झाला पाहिजे असं त्याचं म्हणजे म्हणणंच असायचं. त्या काळात तिथं स्थानिक गुंड जे होते म्हणजे भाई, स्थानिक भाई बाबल्या त्याची एक टोळी, कोणतरी पोत्या त्याची एक टोळी, गवळी टोळी, अशा 2-3 टोळ्यांची लोकं तिथं येऊन ह्या भाजीवाल्यांकडून हप्ते वसुली करायची. आणखीन काही टोळ्यांची गुंड यायची. भाजीवाल्यांना जो गुंड समोर येईल त्याला गपचूप हप्ता निमूटपणे द्यावा लागायचा. बरं, हे सगळं अमर नाईकला थांबवायचं होतं, पण मग थांबवणार कसं? प्रतिकार केला तर मारझोड होती, आपल्याकडं यांच्यासारखे हत्यारं नाहीत, मॅनपॉवर म्हणजे गँग नाही, आपण यांना रोखणार कसं, थांबवणार कसं, असा विचार करून अमर नाईकनी थेट पोलीस चौकी गाठली. <clears throat> पोलीस स्टेशनला जाऊन रीतसर यांच्याविषयी त्यांनी तक्रार दिली की बाबा हे असे असे लोक आम्ही भाजीवाल्यांकडे येतात आमच्याकडे आणि आम्हाला यांना सारखे हप्ते वगैरे द्यावे लागतात, तर तुम्ही यांचा बंदोबस्त करा, असं त्यांना पोलीस चौकीत अमर नाईकने सांगितलं, तक्रार दिली. पोलिसांनी काय केलं की पोलिसांनी काय एक दोन किरकोळ गुंडांना उचललं, काय कुणाला समज दिली, असं सगळं केलं. आणि ह्या प्रकारामुळं झालं एक असं की अमर नाईकला वारंवार पोलीस चौकीत, पोलीस स्टेशनवर बोलून घ्यायला लागले. त्याला सारख्या खेटा घालाव्या लागायच्या तिकडं पोलीस चौकीत. त्याचा बराचसा वेळ तिकडंच जायचा पोलीस चौकीत. मग त्याला म्हणजे हेच कळाना की तो स्वतः म्हणजे त्याच्यावर अन्याय झाला आहे, गुंड त्याच्याकडून वसुली घेत आहेत, गुंड त्याच्याकडून हप्ते मागतायत आणि पोलीस चौकीच्या खेटा पोलीस चौकीच्या चकरा अमर नाईकलाच मारायला लागायच्या. म्हणजे त्याला दोन्हीकडून त्रास सुरू झाला, गुंडांकडून पण त्रास, पोलिसांकडून पण त्रास, जेरीस आला तो. आता हे सगळं प्रकरण थांबवायचं कसं, काय सूचना, काय करायचं? नंतर नंतर पोलिसांनी अमर नाईकवर खोट्या काही केसेस वगैरे पण दाखल केल्या. त्यासाठी त्याची सारखी उचलबांगडी व्हायची, त्याला आत टाकायचे. तो आत गेला की त्याचे मोठा भाऊ अजित नाईक, Ashwin Naik छोटा, या दोघांना त्रास. मग हे सगळं करता करता म्हणजे नाहक त्याला दोन्ही बाजूनी त्रास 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 सहन करावा लागायला लागला. एकदा अजित नाईक यांनी बघितलं की बाजारात त्या पोत्या गँगची माणसं आलेली आहेत आणि ते हप्ता वसुली करतायत. तर मग अमर नाईक पण त्यावेळेस दुकानात होता. तर अजितला कळालं की अमर जर इथं थांबला तर परत वादविवाद होईल. त्यामुळं त्यांनी काय केलं की अमर नाईकला सांगितलं, काहीतरी काम दिलं आणि सांगितलं की हे बाहेरचं काम करून ये तू. तर अमर नाईकला काय कल्पना नव्हती की हा आपल्याला का पाठवतो. त्याला वाटलं की रेग्युलर काही काम असेल म्हणून तो पाठवतोय. त्याने आपलं ते काम घेतलं आणि तो बाहेर निघून गेला. बाहेर निघून गेल्यानंतर ती पोत्याची माणसं सगळे हप्ते वसुली करत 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 ह्यांच्या दुकानापर्यंत आले. त्यांनी बघितलं अजित दुकानात बसलाय. त्यांनी विचारलं कुठे तुझा भाऊ वगैरे काय, हप्ता वगैरे घेतला. त्यानंतर त्याच्या भावाविषयी म्हणजे अमर नाईकविषयी विचारलं की कुठे येतो, कुठं येतो, असं हे ते दमदम. तर मग थोड्या वेळाने अमर नाईक तिकडून आला पलीकडून. तर त्यांनी बघितलं की काहीतरी गर्दी जमा झाली आहे, म्हणून त्यांनी जाऊन बघितलं तर काय असा सीन होता की त्या गँगची गुंडांची लोकं जे आहेत ना गुंड, ते अजित नाईकला मारतायत, बुकलून काढतायत चांगला. अमर नाईकने बघितलं हे, त्यांनी पटकन ती भाजी कापायची काय सुरा वगैरे होता तो हातात घेतला आणि त्यांना थांबवलं. म्हणजे त्यावेळेचा तो त्याचा गाजरसारखे तुकडे तुकडे करून टाकेल हा डायलॉग त्या भाजी मार्केटमध्ये खूप फेमस झाला होता. तर ते सगळे गुंड थांबले. नंतर मग तो थोडासा बेसावध आहे अमर नाईक असं बघून त्या गुंडांनी परत त्याच्यावर हमला केला. हमला केला तसं त्यांनी त्यांचा प्रतिकार केला, त्यांना मारलं. अमर नाईक म्हणजे त्याची बॉडी पण होती चांगली, हा कष्टाचं शरीर वगैरे असं तसं तो होता. त्यांनी पण मारलं त्यांना चांगलंच. आणि त्यावेळी असं त्यांनी त्या त्या गुंडांपैकी कुणावर तरी एक वार केला चॉपरने. आणि मग ते गुंड पळाले. पळता पळता ते थांब इथंच थांब, आम्ही अजून गँग घेऊन येतो आणि तुझे तुकडे करतो हे ते असं बोलून पळाले ते. पण झालं असं की त्या दादरच्या भाजी मार्केटमध्ये एवढ्या गुंडांचा सामना एकट्याने करणारा अमर नाईक हा एकदम हायलाईट झाला, चांगलाच हायलाईट झाला. म्हणजे त्या भाजी मार्केटवाले सगळे जे आहेत ना ते त्याला बॉस मानायला लागले. म्हणजे त्यांना कळालं की ह्याच्यात काहीतरी डेअरिंग आहे, या पोरांनी आपल्याला म्हणजे एवढ्या मोठ्या आणि एवढ्या सगळ्या गुंडांचं जे आज इतके दिवस आपल्याला त्रास देत आहे त्यांचा एकट्याने सामना केला, म्हणून ते लोक एकदम खुश झाले. बरं, ते गुंड जे आहेत ते तर पळून गेले, ते परत येणार हे यांना कळालं की त्यांनी सांगितलं होतं ना की आम्ही परत येतो आणि तुकडे करतो वगैरे. त्यामुळं मग ह्यांनी काय केलं की दुकान बंद केलं दोघा भावांनी आणि ते निघून गेले घरी. घरी गेल्यानंतर मग त्या घरच्यांकडून ओरडा पडला अमर नाईकलाच की कशाला तू हे करायचं ते करायचं. गुंड तिथं आले परत, गुंड त्या भाजी मार्केटमध्ये आले, परंतु दुकान बंद होतं. पण त्यांनी दुकानाची नासधूस केली, तोडफोड केली, जे काय जमल ते उचलून घेऊन गेले, पैसा गल्ला बिल्ला काय असेल ते. आणि परत तिथं म्हणजे दहशत करायची असते ना त्यांना, एकाने कुणी विरोध केला तर उद्या परत 10 लोक विरोधाची तयार व्हायला नको, म्हणून मग आधीच दहशत करून ठेवायची. जाताना तिथं भाजी मार्केटमध्ये सांगितलं कोणी जर विरोध केला तर हीच अवस्था करू ती अवस्था करू, आणि गेले निघून ते. हां, त्यांना आयतं खायची सवयच असते, त्याला काय करायचं. तर ते गेले निघून. आणि इकडं अमर नाईकच्या घरच्यांनी अमर नाईकवरच खापर फोडलं, तू भांडणं केली का वगैरे हे ते, परत काय लेक्चर वगैरे दिलं त्याला. मग त्यानंतर अमर नाईक परत जेव्हा भाजी मार्केटमध्ये आला तेव्हा त्याला असं दिसलं की भाजी मार्केटचा बराचसा जो भाजीवाल्यांचा जो वर्ग होता तो त्याच्या पाठीशी उभा राहिला. म्हणजे बरेचसे लोक उभे राहिले. आता समाजात लोक असतात असे की म्हणजे काही त्रास आपल्याला होत असेल तर आपण जरी पहल करत नसलो पण जर त्या त्रासाविरुद्ध जर कोणी आवाज उठवला तर आपण त्याच्या मागं जाऊन उभं राहतो की भाऊ आम्ही तुझ्या सोबत नसलो तरी आम्ही तुझ्या मागं आहोत. काही लोकं असतात ते सोबत येतात, काही लोकं असतात ते त्यांना फक्त आपला फायदा करून घ्यायचा असतं, ते सोबत येत नाही, मागं राहत नाही, फक्त लांबून मजा बघतात. तर काही बराचसा मोठा मॉब जो आहे तो अमर नाईकच्या मागे आला की आता आपण यांना प्रतिकार करायचा. अमर खुश झाला. अमरला पण तेच पाहिजे होतं, कारण त्याला माहिती होतं समोरचे ज्या प्रतिस्पर्धी टोळ्या आहेत त्या मोठ्या आहेत, त्यांच्याकडे हत्यार आहे सुसज्ज अगदी, आणि त्यामुळं आपल्याला जर ह्यांच्याशी दोन हात करायचे असेल तर आपल्याकडं पण मॅनपॉवर असणे खूप गरजेचं आहे हे त्याला माहिती होतं. त्यामुळं अशा अनेक अनेक चांगले चांगले लोक त्या भाजी मार्केटमधले त्याच्या मागं पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी आता तिथं जेव्हा मग त्यानंतर भाजी मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा हप्ता वसुलीसाठी लोकं यायला लागले, हे गुंड, त्यांना हे लोकं दाद देत नव्हते, त्यांना हे पळवून लावायचे की चाल तेव्हा नालायकांनो, इथून काय भेटणार नाही वगैरे. आणि त्यांना कळालं की यार हे सगळं चाललं आहे ह्या अमर नाईकमुळं चाललं आहे, कारण ह्यांनी आपल्याला म्हणजे हा आपल्या विरोधात आहे, आपल्या विरुद्ध उभा राहिला आहे आणि आज हा एवढे पोरं घेऊन आपल्या विरुद्ध उभा राहिला आहे, पुढं आपल्याला हा खूप डोईजड जाईल, आपल्याला खूप डोक्याला त्रास होईल, आपला पैसा इथून भेटणार नाही, आपला मगरुरीचा काय म्हणतात त्याला मागून घेतो जो आपण पैसा लोकांकडून वसुलीच्या रूपाने, तो आपल्याला मिळणार नाही, त्यामुळं आपल्याला ह्याला वेळीच आवरला पाहिजे, ह्याला वेळीच बंदोबस्त केला पाहिजे, असं काहीतरी डोक्यात आलं. आणि आता गुंडच ते ना, त्यांना किती अक्कल असणार आहे. मग त्यांनी काय डोकं चालवलं की ह्याला जर रोखायचं असेल तर ह्याला जर रोखायचं असेल तर ह्याचा लहान भाऊ त्याचा आपण किडनॅप करू, म्हणजे Ashwin नाईकचा, त्याला आपण उचलून नेऊ आणि मग त्याला उचलून नेलं ना ओलीस ठेवू त्याला आणि मग त्याला आमच्याकडं तुझा भाऊ आहे ह्याच्यामुळं अमर नाईकला आपण नाक घासायला लावू आपल्यासमोर, असं त्यांचा प्लॅन ठरला. Ashwin Naik त्यावेळेस जास्त काय म्हणजे तरुण होता, 20-21 वर्षाचा होता. ह्या गुंडांनी त्याला Ashwin नाईकला उचलला, किडनॅप केला, उचलून त्याला घेऊन गेले. ते घेऊन गेले, रितसर घरी कळालं की Ashwin नाईकला गुंडांनी उचललं आहे आणि घरात एकदम म्हणजे वातावरण खराब झालं. कारण Ashwin Naik जो होता तो सगळ्यात शेवटचा, सगळ्यात छोटा होता, त्यामुळं सगळ्यांचं ते म्हणतो ना आपण घरात शेंडफळ असणारं म्हटल्यावर तो सगळ्यांचा लाडका होता. घरात खूप वातावरण तंग झालं त्यामुळं. आणि Ashwin Naik जो आहे तो छोटा जरी असला ह्या भावंडांमध्ये तरी त्याला माहीत होतं की हे सगळं चाललं आहे, कारण आपला दादा म्हणजे अमर नाईक ह्याला अडवण्यासाठी, ह्याला रोखण्यासाठी, त्याला त्रास देण्यासाठी हे सगळं करतायत हे त्याला कळून चुकलं.
D.
मग त्याने असा विचार केला की आपण ह्यांच्या तावडीत जास्त वेळ थांबायचं नाही, आपण इथून निसटायचं. रात्र वगैरे झाली, त्यानंतर ह्यांनी गपचूप थोडासा चान्स बघितला, एका खिडकीतून त्या रूममध्ये जिथं त्याला ठेवला होता त्याला बांधून वगैरे काही ठेवलं नाही, त्यांना असं वाटलं की लहान पोरगं हे काय करायचं, तर त्या एका खिडकीतून त्यांनी खाली उडी मारली आणि तो तिथून गपचूप पळून डायरेक्ट घरी गेला. घरी जसा गेला तर सकाळपर्यंत या गुंडांना काय माहीत नव्हतं की हा निसटला आहे आपल्या हातून वगैरे. तो घरी गेला, घरी ते अमर नाईक आणि त्याच्या त्या भाजी मंडईतली बरीचशी मंडळी घरी जमली होती आणि त्यांची तयारी चालू होती की आता तिथं जायचं आणि त्याला सोडून आणायचं. पण तेवढ्यात हा Ashwin Naik घरात गेला. सगळ्यांनी बघून त्यांना सगळ्यांना आनंद झाला की यार परत आला पोरगा, निसटून आला, हे ते ते. पण अमर नाईकने इथं असं ठरवलं की जर आज यांनी आपल्या भावाला असा किडनॅप केला म्हणजे त्यांनी आपल्या घरच्यांवर हात टाकला आहे, तर मग आता इथून पुढं हे काहीही करू शकतात, त्यामुळं आता ह्यांना वेळीच जशास तसं उत्तर दिलंच पाहिजे. त्यामुळं तो एकदम रागाने बेभान झाला. त्याला आता आर ना आर या पार अशा हिशोबातच त्याला याच्यात उतरायचं होतं. त्यांनी त्याच्या मोठा भाऊ जो अजित होता, अजित नाईक आणि वडील यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं की आता मी किती जरी शांत बसलो तरी हे लोक आपल्याला त्रास देणारच आहेत, एक तर हप्ते मागतील, नाहीतर मग हा असा निष्कारण आपल्याला त्रास देतील, घरच्यांना त्रास देतील, त्यामुळं मी आता ह्यांना काही सोडणार नाही, मी आता ह्यांच्या मागं लागणार आहे. ते पण ठीक आहे म्हटले, त्यांनी संमती दिली, मूकसंमती दिली. मग अमर नाईक तिथून पुढं अमर नाईकचा म्हणजे त्याची बिलकुल इच्छा नसताना एक चांगला भाजी व्यवसाय कष्ट करणारा पोरगा, पण इच्छा नसताना परिस्थितीने त्याला ह्या गुन्हेगारी क्षेत्रात टाकलं. आणि गुन्हेगारी क्षेत्रात पाय ठेवल्यावर पण त्याने असा भक्कम प्रकारे पाय ठेवला की पुढं म्हणजे हळूहळू तुम्हाला त्यात सांगेलच मी की त्याने काय काय केलं, त्याचा दबदबा किती प्रचंड प्रमाणात त्याने वाढवला.
त्यांनी सुरुवातच अशी केली की ह्या ज्या मोठमोठ्या टोळ्या होत्या ना, त्या टोळ्यांचं सगळ्यात महत्त्वाचं उपजीविकेचं साधन काय होतं, एक तर हप्ते वसुली, निवांत बसून एका जागेवर पैसा, नाही तर मग मटकेचे धंदे होते, त्यानंतर दारू, बेकायदेशीर दारूचे धंदे होते. ह्या सगळ्या धंद्यांवर अमर नाईकने एक चांगली पहिल्यांदा गँग तयार केली आणि त्या गँगला घेऊन डायरेक्ट ह्या मटक्याच्या दारूच्या धंद्यांवर तो धाडी मारायचा. तिथं जाऊन नुकसान करायचं, तोडफोड करायची आणि जो काही गल्ला असेल तो सगळा उचलायचा आणि घेऊन जायचे. बरं, हे लोक तलवारीच घेऊन हातात जायचे, अमर नाईक आणि त्यांची गँग, आणि तिथं जाऊन ते तलवारी दाखवून ते लोक झक मारत त्यांना पैसे द्यायचे घाबरून आणि हे लोक पोबारा करायचे. बरं, अमर नाईकच्या एक लक्षात आलं की यार हे चांगलं आहे, म्हणजे फक्त यायचं आणि यांच्याकडे पैसे मागायचे, थोडीशी नासधूस करायची, धंद्याची वाट लावायची यांच्या सगळ्या, आणि हे लोक ताबडतोब तलवारी बघून आपल्या हातात गल्ला देतात, म्हणजे चांगला पैसा मिळतोय. त्या लक्षात आलं. म्हणजे एक प्रकारे त्यांचं नुकसान पण करायचं आहे आपल्याला, दुश्मनी पण निभावली जाते आणि आपल्याला पैसा पण भेटतोय. मग असं करता करता त्यांनी त्याची ही मोडस ऑपरेंडीच झाली की ह्या लोकांच्या दारूच्या धंद्यांवर, मटक्याच्या धंद्यांवर अशा प्रकारे आघात करायची, त्यातून पैसा पण कमवायचा, डेअरिंग पण होती भरपूर, नाव पण त्यासाठी वाढत होतं चांगलंच, आणि ह्या प्रतिस्पर्ध्यांना एक प्रकारे तो नमवत पण होता. आणि हळूहळू हळूहळू करून मग त्याची या गँगचे पण जे मेंबर्स होते, गुंड सगळे, ते पण वाढत होते, त्याचं नाव वाढत होतं, त्याचा दबदबा वाढत होता. प्रतिस्पर्धी टोळ्या ज्या आहेत त्या पण थोड्याशा गारच झाल्या होत्या ह्याच्यामुळं, की ह्याला रोखायचा कसा, त्यांचा पण विचार बराच चालला होता की आता ह्याला अडवायचा कसा यातून सगळ्यात. पुढं आपण ते सगळं पाहणार आहोत हळूहळू, कारण आजच्या या एकाच व्हिडिओमध्ये जर हे सगळं टाकायचं तर व्हिडिओ फार मोठा होईल आणि ते काय बरोबर नाही. पण तुम्हाला जाता जाता एक सांगून जातो की मित्रांनो, या समाजात आहे ना गुन्हेगारी प्रवृत्ती खूप बळावलेली आहे, त्यामुळं आपल्याला आपल्यासारख्या सामान्य लोकांना सतत सावधान सतर्क राहण्याची फार गरज आहे. त्यामुळं डोळे कान उघडे ठेवा, आपल्या स्वतःची आणि आपल्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या भागात आपण नक्की भेटूच परत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.